नंबरच्या गाड्या आहेत त्या लावून घ्या कृपया. 39
क्रमांक 44 सुटला. घ्या 45 वाले गाड्या आणा चला. 45 वाले मांडलेकर आणि बिरवाडीकर, मांडलेकर बिरवाडीकर गाड्या पुढे येऊ द्या. मांडलेकर बिरवाडीकर आहेत का? मांडलेकर आहेत का? आणा गाड्या पुढे आणा चला. मांडलेकर आणि बिरवाडीकर.
गाड्या खाली पळायला गेल्या. देवाची हवा बारी गोवा आणि उदय डाळ इंदापूरकरांच्या. खेळ शिस्तीचा, खेळ गतीचा, खेळ सेकंदाचा. इथं एक सेकंद महत्वाचा आहे, कारण सेकंदाला महत्व आहे.
मध्य प्रेक्षक, मध्य प्रेक्षक ऐकायचं का? अय मध्य प्रेक्षक ऐकायचं का? का जीव उदार झालीत काय कळत नाही. शर्यत परत परत होईल, परंतु जीवन परत नाही. जीवनाला वन्स मोर नाही, लक्षात घ्या. शर्यत परत एकदा पाहता येईल आपल्याला.